नमस्कार, मी सिद्धी, तुमचं माझ्या Siddhi Tawde Vlogs या चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. आज मी आलेली आहे दशावतार पाहण्यासाठी. त्याआधी आपण पाहूया यश जळवी हे भानुमती या पात्रामध्ये कसे तयार होतात. चला तर मग.
मी एकदा गावाला ना गेलेले तेव्हा प्रशांत मेस्त्रींचं वस्त्रहरण नाटक पाहिलं होतं. खूप सुंदर अभिनय होता त्या प्रशांत मेस्त्री यांचा.
भूमिका करताना मला त्यांचा आदर्श ठेवायला आवडतं, कारण कुठच्याही कलाकाराला भूमिका म्हटल्यानंतर एक आदर्श डोळ्यासमोर ठेवावाच लागतो, बरोबर की नाही?
हा, ते बरोबरच आहे.
मग त्यासाठी मी त्यांना आयडॉल मानतो, कारण त्यांच्या अभिनयात किंवा त्यांच्या सादरीकरणात जो जिवंतपणा आहे तो मला त्यांचा खूप आवडतो.
हे तुमचे खरे केस आहेत ना? तुम्ही किती वर्ष करताय ते?
मला 6 वर्ष झाली, माझं 6 वर्ष.
स्त्री पात्र करता? आणि त्याच्या आधी पण करायचा? त्याच्या आधी
याच्या आधी नाही, म्हणजे सुरुवात मी माझी सातपाटेकर दशावतार नाट्य मंडळ निरवड्यात जे आहे ना त्याच्यातनं केली. म्हणजे म्हणतात ना दशावताराचा श्री गणेशा तिकडे केला. त्यानंतर 4 वर्ष सिद्धेश्वर दशावतार दोडामार्ग त्या मंडळात, गेल्या वर्षी खानोलकर दशावतार नाट्य मंडळामध्ये.
मग सगळीकडे स्त्री पात्रच केलंय ना?
काय?
स्त्री पात्रच आहे ना?
हो हो, स्त्री.
तुम्ही दशावतार किती वर्षापासून करताय?
मला 6 वर्ष झाली दशावतार.
वयाच्या किती वर्षापासून?
वयाच्या 16-17 वर्षापासून. म्हणजे कॉलेजमध्ये वगैरे पण आम्ही असताना करायचो दशावतारी नाटक वगैरे आम्ही बसवायचो. प्रोफेशनली मला आता 6 वर्ष झाली दशावतार.
म्हणजे लहानपणापासून दशावताराची आवड.
खूप खूप आवड, पण कधी वाटलं नव्हतं की असं प्रोफेशनली कधी मला दशावतार करायला मिळेल, कारण माझं MCom पर्यंत शिक्षण झालंय आणि आईबाबांची इच्छा होती की शिकावं भरपूर आणि शिकून काहीतरी म्हणजे नोकरी जॉब वगैरे करावं. पण मला लहानपणापासून माझ्या कलेत ह्या आवड होती.
तुम्ही जॉब पण करता की हेच करता फक्त?
नाही, सध्या तरी माझं हे आहे, सध्या आहे जॉब प्लॅन आहे, पण सध्या तरी हे आहे. 6 वर्ष झाले मला दशावतारामध्ये. आता काय दशावतार कलाकार म्हणून म्हणजे वाटलं नव्हतं की मी कधी असं प्रोफेशनली असं एक व्यवसाय म्हणून काहीतरी दशावतार करेन असं वाटलं नव्हतं.
म्हणजे एवढी प्रसिद्धी मिळेल असं कधी?
नोकरी धंदा करून आपलं आयुष्य कसं तेवढ्यापुरती मर्यादित असतं. कला म्हटल्यानंतर चार लोक आपल्याला ओळखतात, आपल्या नावाला ओळखतात.
पैसाही मिळतो, नाही असं नाही, प्रसिद्धी पण मिळते, पण त्याच्यापेक्षा एक आपुलकीची माणसं बऱ्यापैकी मिळतात.
आणि प्रसिद्धी पण होते ना त्यात. म्हणजे नोकरी करण्यापेक्षा ह्याच्यामध्ये तुमचं नावही होऊन जाईल.
हां, आणि मला असं वाटतं की प्रत्येक माणसाने आपल्याला जे आवडतं ते आपण केलं पाहिजे.
ते केलं पाहिजे.
उदाहरण सांगू तर थ्री इडियट्स पिक्चर तुम्हाला माहिती असणार. थ्री इडियट्स पिक्चरमध्ये पण हाच बोध दिलेला आहे ना, की तुम्हाला जे वाटतं ते तुम्ही तुमच्या ते तुम्ही करिअर करा. करिअर आता ऑप्शन एवढे चांगले चांगले ऑप्शन आहेत की आपण कुठल्याही क्षेत्रामध्ये आपण करिअर करू शकतो. दशावताराचा क्रेज आता खूप वाढला आहे किंवा दशावतार कलेला एक चांगला प्रेक्षक वर्ग आता मिळतोय. त्यामुळे आहे, ठीक आहे. साईड बिझनेस वगैरे काय.
मेन म्हणजे कलेला वाव मिळतोय.
हां, आणि आम्ही कोकणची एक पारंपरिक कला जी वर्षानुवर्ष एवढे जुने जाणते कलाकार होऊन गेले, ते जपतायत. तेव्हा तर तिथं त्यांना शिक्षणाची जोड नव्हती, आर्थिक परिस्थिती त्यांची चांगली नव्हती, तरी सुद्धा मोठमोठ्या कलाकारांनी ही कला अजरामर करून ठेवली आहे. तो वारसा घेऊन आम्ही आज नवोदित कलाकार चालतोय. आणि कलेने ह्या म्हणजे या कलेमुळे मिळणारा मान सन्मान जो आहे तो आम्हाला सामान्य नोकरी धंदा वगैरे करून मिळाला नसता असं मला तरी वाटतं.
नाही मिळत आहे. हां. पण या कलेमुळे तुम्हाला खूप प्रगती होत गेली अशी आणि नावही कमवलं गेलं त्याच्यात.
खूप प्रगती, त्यामुळे नाव माझ्या कलेचा मला खूप पैशापेक्षा नाव महत्वाचं.
म्हणजे पैशापेक्षा नाव महत्वाचं.
आणि आपण जे करतो म्हणजे आपल्याला आपल्याला जे आवडतं ते जर आपण केलं तर त्यातून मिळणारं समाधान हे खूप वेगळं असतं.
आणि कमी वयात तुम्हाला चांगली प्रसिद्धी मिळाली.
ती कलेश्वराची कृपा, गणपती गजाननाची कृपा बस, आणि तुमच्यासारखा मायबाप प्रेक्षकांचा आशीर्वाद. कारण प्रेक्षकाशिवाय कलाकार हा अपूर्ण आहे.
हो, प्रेक्षकांशिवाय तर कलाही अपुरीच आहे.
प्रेक्षकाशिवाय कलाकार हा अपूर्ण आहे. तुमच्यासारखे प्रेक्षक आम्हाला बघणारे आहेत, आमच्या आवडीचे प्रेक्षक आहेत, म्हणूनच ही कला, कारण ही कला अजूनही लोकाश्रयावर आहे. लोक आहेत, प्रेक्षक आहेत, रसिक आहेत, म्हणून ही कला जिवंत आहे. अजूनही या कलेला राजाश्रय मिळालेला नाही, लोकाश्रय आहे म्हणून. आणि या लोकाश्रयाच्या जीवावरच आता एवढ्या दशावतार कंपनी आहेत, त्या कंपनीमध्ये काम करणारे कलाकार आहेत. आज या लोकाश्रयाच्या जीवावरच आपलं पोट भरत आहे, आपलं पोट भरत आहे. ही सर्वात मोठी गोष्ट आहे. प्रत्येकाला रोजगार मिळतोय.
म्हणजे तुम्हाला दशावताराचा अभिमान आहे.
खूप अभिमान आहे, सार्थ अभिमान आहे माझ्या कलेचा, खूप खूप अभिमान आहे.
आणि अशीच प्रगती करत राहतो दशावतार क्षेत्रामध्ये.
हो, thank you. तुमच्या शुभेच्छा, तुमचे आशीर्वाद असेच पाठीशी राहू दे. आणि बघणाऱ्या सगळ्या यूट्यूब व्ह्युअर्सना माझी एक विनंती आहे की सिद्धी ब्लॉग हा जो काही चॅनल आहे त्या चॅनलला प्रत्येकाने व्ह्यूज द्या, सबस्क्राईब करा. या चॅनलची अशी उत्तरोत्तर प्रगती मिळू दे अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
Thank you, thank you so much. खूप छान माहिती दिली.
दशावताराबद्दल खूप छान माहिती दिला, त्याबद्दल तुमचे सिद्धी तावडे ब्लॉगच्या परिवारातर्फे खूप खूप धन्यवाद.
तुम्हाला सुद्धा खूप खूप धन्यवाद. आम्हा कलाकारांची तुम्ही दखल घेता. आम्हा कलाकारांना एक वेगळं वेस्ट स्टेज मिळवून देण्यासाठी आपणही आमच्यासाठी प्रयत्न करता, याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.
अच्छा, तुमच्या भूमिकेचं नाव काय आहे?
आजच्या या नाटकात माझ्या भूमिकेचं नाव आहे भानुमती. एक राजकन्या असते ती भानुमती, ते कॅरेक्टर आहे माझं.
तुमचं ते गाणं मस्त आहे, तू बुद्धी ते.
हो.
वनसवास गीत आहे ना?
हो हो हो.
सध्या खूप गाजतंय.
हो, डॉक्टर प्रकाश बाबा आमटे या चित्रपटातलं गाणं आहे.